अक्कलकोट रोड एमआयडीसीत आगीच्या दुर्घटना होऊ नयेत यासाठी उपसमिती गठीत करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
अक्कलकोट रोड एमआयडीसी इथं 18 मे रोजी पहाटे एका टॉवेल कारखान्याला आग लागून त्यात 8 नागरिकांचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना होती. तसंच यापूर्वीही एमआयडीसीमध्ये आगीच्या घटना झालेल्या असून अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी एक उपसमिती गठीत करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. अक्कलकोट रोड एमआयडीसी इथं झालेल्या टॉवेल कारखान्याच्या आग दुर्घटनेबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महापालिका प्रशासन, विद्युत वितरण कंपनी, अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन तसंच विविध विभाग आणि यंत्रमाग संघ यांची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आढावा बैठक घेतली. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, एमआयडीसीचे विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अतिरिक्त महापालिका आयुक्त रवी पवार तसंच संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता महावितरण सुनील माने, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार निलेश पाटील, सोलापूर यंत्रमाग संघाचे पदाधिकारी तसंच अग्निशमन दलाचे अधिकारी, सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले की अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनांमुळे जीवित आणि वित्तीय हानी होते. त्यामुळे सर्व संबंधित विभागाच्या विभाग प्रमुख तसंच सोलापूर यंत्रमाग संघाचे प्रतिनिधी यांची सर्वसमावेशक अशी एक उपसमिती एमआयडीसीने गठीत करावी. एमआयडीसीच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या समितीनं सर्वसमावेशक विचार करून एक कृती आराखडा तयार करावा आणि पुढील महिन्यात प्रशासनाला सादर करावा, असंही त्यांनी सूचित केलं. अग्निशमन दलाच्या बंबांना पाणी भरण्यासाठी एमआयडीसी परिसरातच वॉटर फीडर पॉईंट निर्माण करण्याबाबत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित केलं. यावेळी त्यांनी आग लागलेल्या कारखान्याच्या प्रथमदर्शी कर्मचारी यांच्याकडून आगीचं कारण समजून घेतलं. तसंच आग विझवण्यासाठी आलेल्या अडचणींचीही माहिती त्यांनी घेतली. यावेळी त्यांनी एमआयडीसीचे अधिकारी, अग्निशमन दलाचे अधिकारी, महसूलचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून आगीची कारणं तसंच ती विझवण्यासाठी केलेल्या उपाययोजनांची सविस्तर माहिती घेतली. तसंच एमआयडीसीमध्ये वीज वितरण कंपनीची डीपी फीडर लाईन याविषयी वीज वितरण कंपनीच्या वीज निरीक्षक यांनी सविस्तर माहिती घेऊन अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. एमआयडीसी परिसरातील वीज वितरण कंपनीची वितरण व्यवस्था याबाबत त्रयस्थ संस्थेकडून तपासणी करून घेणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. अक्कलकोट एमआयडीसी रोड परिसरात टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी एमआयडीसी परिसरातील बांधकामं, रस्ते तसंच वीज वितरण व्यवस्थेच्या अनुषंगानं माहिती बैठकीत दिली. तसंच एमआयडीसी कारखान्यात निवासस्थान नसावीत, असंही त्यांनी सांगितलं. उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज वर्तवून त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे बंब त्वरित उपस्थित होते, परंतु आग अग्निशमन दलाचे वाहन त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्यामुळे आग वाढत गेली. शेवटी जेसीबी मागून इमारतीची भिंत पाडण्यात आली आणि त्यानंतरच बचाव कार्याला आणि आग नियंत्रणात आणण्यासाठी गती मिळाली, असं त्यांनी सांगितलं. यंत्रमागधारकांच्या प्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार एमआयडीसी परिसरात आगीच्या घटना वारंवार घडण्यामागं वीज वितरण कंपनीनं कमी अधिक दाबानं वीज पुरवठा करणं हे असल्याचं सांगितलं. वीज वितरण कंपनीनं MIDC परिसरात उद्योजकांना आवश्यक दाबानं वीज पुरवठा नियमितपणे केल्यास शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटना घडणार नाहीत, असंही त्यांनी सांगितलं.